नमस्कार, मी Dr rajendra pol येथे ग्रह तारे बोलतात, ज्योतिष्य कार्यालय निपाणी. मी आज आपल्या एक वेगळ्या पद्धतीनं रेकॉर्डिंग करावलं आहे. या पद्धतीनं मी कधी कधी रेकॉर्डिंग केलं नाही. पत्रिकेचं रीडिंग करून, म्हणजे पत्रिका ठेवून पत्रिकेचं रीडिंग करण्यामागचा उद्देश थोडा वेगळा आहे. आणि ज्या वेळेला एखाद्या पत्रिकेचं आपण रीडिंग करतो आणि हे रीडिंग करत असतेवेळी त्याच्यामधले जे काही एक पॉईंट आहेत, हे पॉईंट त्याच्या जीवनाला मारक ठरतात. त्यावेळेला त्या गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागतो. याच्यामध्ये ही एक पत्रिका आहे, पत्रिका घ्या. मकर लग्न आहे, मकर लग्न, लग्नी चंद्र बावीस. मी तारीख मुद्दाम सांगत नाही आहे, हं, तुम्हाला तारीख काढता येते, तुम्ही तारीख काढा. धनस्थानामध्ये कुंभेला गुरु सतरा, पंचमात केतू पंधरा, मिथुनेला शनी तेवीस, कन्येला प्लुटो पंधरा, दशमात हर्षल सात, वृश्चिकेला मंगळ अकरा, राहू पंधरा आणि नेपच्यून सोळा. व्ययामध्ये धनुराशीला बुध एक, रवी दोन आणि शुक्र बारा. या पद्धतीची ही पत्रिका आहे. ही एका पुरुष जातकाची पत्रिका आहे. हा पुरुष जातक, जातकाचं वय जे आहे आता पंचेचाळीसच्या पुढे गेलेला आहे तो, लक्षात ठेवा. मग याच्या जीवनामध्ये की नाही काय झालं, याच्या जीवनामध्ये काय काय घडामोडी झाल्या, याची सवय काय, याच्या जीवनामध्ये कुठले प्रसंग आले असतील, काय आले असतील, का आले असतील, याच्या पत्रिकेमध्ये कोणते योग आहेत, याचा आपल्याला इथं विचार करणे करायचा आहे. मग सुरुवातीला आपण म्हणतोय की या माणसाचं आज ज्योतिषी वर्ग सगळा कणी काय करायला आहे, फक्त पैसे, त्याचं इन्कम या गोष्टीमध्येच तो अडकला आहे.
या गोष्टीमध्ये अडकण्यासारखं किंवा त्याच्या अडकू नये असंही मला म्हणायचं नाही आहे, पण याही गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि तो ज्योतिषानं करायचा असतोय हे मात्र ज्योतिषी विसरला आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये समस्या वेगवेगळ्या असतात. माणसाच्या आयुष्यामध्ये समस्या वेगवेगळ्या असतात आणि ह्या वेगवेगळ्या समस्या ह्या का येतात, कशासाठी येतात, त्या आल्यानंतर इथं काय होतंय, एखादी घटना घडल्यानंतर काय होतंय, का होतंय. आता इथं परत परत प्रश्न आला, का का हा विषय आला. मग असं की ग्रहमानामध्ये योग कोणते आहेत ते पहिल्यांदा बघूया. या पत्रिकेमध्ये या माणसाचं कॅरेक्टर जे आहे, हे कॅरेक्टर कसं आहे, हे कॅरेक्टर लूज कॅरेक्टर आहे. म्हणजे याच्या जीवनामध्ये पत्नी सोडून इतरही स्त्रिया येण्याचा योग आहे. ठीक आहे, बऱ्याच लोकांच्या पत्रिक म्हणजे जीवनामध्ये त्या पद्धतीचा योग असतोय. म्हणजे अनैतिकतेनं वागलं किंवा त्यांच्या जीवनामध्ये स्त्रिया आल्या किंवा स्त्रियांच्या जीवनामध्ये पुरुष आले तर त्याचा परिणाम जो काही होतो तो इथं महत्त्वाचा नाही आहे. तर त्याच्यानंतर पुढची गोष्ट होते, त्या गोष्टीला इथं महत्त्व आहे आणि त्याच्यासाठी आपण पत्रिका बघायची आहे. या पत्रिकेमध्ये बघा, पंचमेश व्ययात आहे, व्ययस्थानामध्ये पंचमेश व्ययात आहे, शुक्र आहे तो. आणि हा शुक्र इथं उगीच मी नक्षत्रांची नावं घेऊन त्याला मोठा बाऊ करणार नाही, कारण कोणत्याही प्रकारची कोणतीही नक्षत्र जरी असली तरी येतं योगांना महत्त्व आहे, नक्षत्रांना महत्त्व आहे, पण प्रत्येक नक्षत्रामध्ये अशा घटना घडतात हे लक्षात ठेवा. मग पंचमेश वयात आहे म्हणजे ह्याला मुलं नाहीत का, म्हणजे पत्नीपासनं मुलं नाहीत का, तर पत्नीपासनं ही मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मग हा जो व्ययातला शुक्र आहे म्हणजे पंचमेश आहे, तो काय करतो, तर पंचमेश हा ज्यावेळेला व्ययस्थानामध्ये येतो त्यावेळेला पितरदोष येतात. मग ते कोणते पितरदोष येतात, तर हे पितरदोष प्रेतदोष येतात. काय येतात, प्रेतदोष येतात. मग प्रेतदोष आल्यानंतर त्याच्या जीवनावरती होणारा परिणाम तो तितक्याच पद्धतीनं होतोय. म्हणजे त्याची प्रगती न होणं, डेव्हलपमेंट होणं, प्रत्येक वेळेला धंद्यामध्ये अडचणी येणं, त्याच्या आयुष्यात अडचणी येणं वगैरे हे सगळे भाग इथं झाले. मी तुमच्यासमोर पत्रिका ठेवलेली आहे, तुम्ही लिहून घेतला घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येणार आहे ते. मग या माणसाच्या आयुष्यामध्ये जीवनात इतर ठिकाण म्हणजे इतर स्त्रिया येणं हा भाग का झाला, हा मूळ प्रश्न आला. तर वृश्चिकेचा जो अकराव्या स्थानातला मंगळ आहे, हा मंगळ काय करतो, या माणसाच्या जीवनामध्ये एकपेक्षा अनेक स्त्रिया आणतो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण मंगलिक पत्रिका म्हणतो. मंगलिक पत्रिका म्हणत असते वेळी बारा एक चार सात आठ या ठिकाणी मंगळ असेल तर ती मंगलिक पत्रिका वगैरे आपण म्हणतोय. आणि मंगळामुळं लग्न होत नाही किंवा अडचण येतात किंवा नवरा मरतोय, बायको मरत्या, बरं ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तशा नाही आहेत. तर त्याला की नाही कारण जे आहे ते वेगळं कारण आहे. आणि मुळात नाही बारा एक सात आणि आठ ह्या ठिकाणचा मंगळ काहीच करत नाही. मग यांच्या नियमानं जर नाही आम्ही जर विचार नाही करायला गेला तर चार मधला मंगळ हा परिणाम करतो. मग माझ्या मते संततीसाठी मंगळ बघायचा आहे तो संततीसाठी बघायचा आहे, त्याच्या कॅरेक्टरसाठी बघायचा आहे. आणि संतती आम्ही बघतोय, संतती होते की नाही होते याच्यासाठी मंगळ बघतोय. मग मंगळ इथं चार पाच दहा आणि अकरा कोणत्याही लग्नाला कुठलाही राशीचा, कुठल्याही लग्नाचा, कुठल्याही नक्षत्राचा तो तिथं येणार आहे. चार पाच दहा आणि अकरा या स्थानामध्ये असलेला मंगळ ज्या वेळेला येतो त्यावेळेला एक नियम होतो. तो नियम कुठला होतो? दशमातला मंगळ, अकराव्या ठिकाणचा मंगळ आणि पंचमातला मंगळ हा संततीला नाही त्रासदायक होतो. म्हणजे संतती याला म्हणजे मुलगा होत होण्यासाठी याला त्रास होतो. चतुर्थातला मंगळ हा मात्र नाही त्याला संततीसाठी प्रॉब्लेम करत नाही. ही त्यातली दुसरी आणखी एक गोष्ट आहे, ही लक्षात ठेवायचं.
पण दशमातला मंगळ दशमातला मंगळ हा कॅरेक्टरसाठी परिणाम करत नाही. मग कॅरेक्टरसाठी परिणाम करणारे मंग मंगळ कोण? तर चार, पाच आणि अकरा ह्या ठिकाणचा मंगळ हा कॅरेक्टरसाठी परिणाम करतो. त्याच्या जीवनामध्ये एकपेक्षा अनेक व्यक्ती येतात. एक येईल, दोन येईल, तीन येईल, काही जणांच्या शेकड्याने येतील, हा इथं विषय नाही, पण अनेक येणं हा भाग इथं आला. या ठिकाणी मंगळ जो आहे तो कामस्थानामध्ये आहे आणि कामस्थानामध्ये मंगळ असल्याकारणानं या व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक स्त्रिया येणं हा भाग इथं झाला. येत आहेत त्याच्या जीवनामध्ये त्या पद्धतीनं येत आहेत, तो देखील कबूल करतोय, सगळं झालं. पण त्यानं जरी कबूल केला तरी देखील इथं जी ज्ञानबाची मेख आहे ती आपल्याला शोधून काढायची आहे. ती त्याला माहीत आहे, पण आपल्या ज्योतिषांना त्यानं न सांगता ती गोष्ट काय झाली पाहिजे, आपल्याला शोधून काढता आली पाहिजे. मग ती त्यांनी कशी बघायची आहे, का बघायची आहे? तर पंचमेश वयात गेलाय म्हणजे संतती वयात गेली असा प्रकार नाही आहे, हे लक्षात घ्या. शिक्षण त्याचं बेनिफिट मिळणार नाही असा योग असाही धरू नका. पितरदोष आहे, ठीक आहे. कोणता आहे तर प्रेतदोष आहे, इथंही हेही ठीक आहे. म्हणजे ह्या सगळ्या घटना घडतायत त्या कशामुळे घडतायत, तर ह्या पितर म्हणजे मेलेल्या लोकांपैकी एक व्यक्ती जी जिचं क्रियाकर्म झालेलं नाहीये त्याच्यामुळं ह्या घटना घडतायत, म्हणजे याच्या आयुष्यामध्ये घडतायत, हे लक्षात ठेवायचं. आणि जातकाच्या आयुष्यामध्ये या पद्धतीचा योग दुसरा योग येतोय तो कोणी काय येतोय ते म्हणजे तुम्हाला सांगतो. मकर लग्न आहे, मकर रास मकर लग्न आहे, व्यक्ती संधीसाधू आहे, आपल्या पुरतंच विचार करणारे आहे, हे सगळं बरोबर आहे. अशी दादारी करणारी किंवा हे नाही आहे आपल्याला, नाही म्हणजे लवाळासारखी आपली नाही जसं वेळ येईल तसं नाही निघून जाणारी आहे. धनस्थानामध्ये गुरु आहे, तर धनस्थानामधला गुरु हा काय करणार आहे, त्याला जेवढे लागतात तेवढेच पैसे इथं देणार आहे. ओके, त्याने दिले पैसे, पण आपला प्रश्न पैशाचा नाही आहे. इतर सगळे ज्योतिषी आम्हाला नाही म्हणतील की पैसे पैसे, इथं प्रश्न आहे, याच्या जीवनावरती एका गोष्टीचा परिणाम झाला आहे, मग तो परिणाम कुठला झाला आहे हे आपल्याला शोधून काढायचं आहे. याच्या पत्नीला दोन मुलं आहेत, एक मुलगा आहे, मुलगी आहे. म्हणजे आता अकराव्या ठिकाणी मंगळ असला की संतती म्हणजे मुलगा संतती होण्याला त्रास होतो, पण तरीसुद्धा याला मुलगा आहे, म्हणजे याच्या पत्नीच्या पत्रिकेमध्ये तो संततीचा योग चांगला असणार आहे, त्याला मुलगा झाला. पण याच्या पत्रिकेमध्ये त्याच वेळेला दुसराही एक योग आहे आणि तो योग आला आहे नेपच्यूनमुळं. अकराव्या ठिकाणचा जो नेपच्यून आहे हा नेपच्यून अनैतिकतेतून संतती देतो. म्हणजे या पुरुषापासनं पुरुषाला विवाहबाह्य एखाद्या स्त्रीला मुलगा किंवा मुलगी होते. मग हा योग कोणामुळे आला तर फक्त आणि फक्त नेपच्यूनमुळे आला. पंचमातला नेपच्यून किंवा अकराव्या स्थानातला नेपच्यून हा अनैतिकतेतून संतती देतो. हा त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा योग आहे आणि या योगाचा प्रत्येक ज्योतिष वर्गानं अगदी व्यवस्थित अभ्यास करून त्याचा रिझल्ट बघितला पाहिजे. हे झालं. मग आता ह्याला कॉम्बिनेशन कसं लागलं? खूप माणसांना या पद्धतीचा योग असतोय, त्यांना नाही संतती होत्या, म्हणजे अनैतितून संतती होत्या, पण त्याचा त्रास त्या लोकांना होतोच असं नाही. म्हणजे अनैतितून संतती झाली आहे आणि झाल्यानंतर काय झालंय, त्या व्य त्या संततीचा या व्यक्तीला त्रास होतोय असं होत नाही. पण या ठिकाणी मात्र नाही वेगळ्या प्रकारे तो योग आहे म्हणून या व्यक्तीला नाही त्रास होतोय आणि त्या वे संततीचा प्रभाव या व्यक्तीवर पडून याची डेव्हलपमेंट होत नाही. आणि ही डेव्हलपमेंट जी आहे ही डेव्हलपमेंट कशी होते, का होते आणि का तटते याचा आता आपण बघूया. अकराव्या ठिकाणचा नेपच्यून अनैतितून संतती देतो. ही संतती म्हणजे पंचम स्थानावरती तुमची दृष्टी आहे, पंचमेश व्ययात आहे आणि याच्यावरती शनीची दृष्टी आहे.
मी काय म्हटलं लक्षात घ्या. पंचमेश शुक्र आहे, तो व्ययात आहे आणि त्याच्यावरती शनीची पूर्ण दृष्टी आहे. आता बाप कसा काढायचा? तर या व्यक्तीचाही बाप आपल्याला नाही काढताना नाही कसं काढावं लागेल, म्हणजे ती देखील एक जंत्रिकने लक्षात येईल आपल्याला. रवीचा नवमेश म्हणजे बाप, रवीचा नवमेश म्हणजे बाप. याच्यामध्ये रवीचा नवमेश म्हणजे कोणाला? रवी आला, म्हणजे रवीचा आला. तो कुठं आहे? व्ययस्थानामध्ये आहे आणि तो शनीच्या दृष्टीमध्ये आहे. म्हणजे हा जातक ज्यावेळेला जन्माला आला त्यावेळेला त्याच्या वडिलांची परिस्थिती ही देखील फारशी चांगली नव्हती. की आणखी काय म्हणायचं आहे? की आणखी काय म्हणायचं आहे? बघा, विचार नाही करा. मग हा देखील तसाच आहे का अनैतितून जन्मलेला? तर हो, ही हा जन्मलेला जो जातक आहे हा अनैतिकतेतून जन्मलेला जातक आहे. म्हणजे याच्या जन्माच्या वेळेला देखील असलेलं जे रहस्य आहे हे रहस्य देखील या पद्धतीचं आहे. आणि याला जो याचं लग्न झालं आहे, ह्याला नाही त्याच्या पत्नीला एक मुलगा मुलगी आहे, त्यानंतर याला एक संतती अशा पद्धतीची आहे की जी संतती त्याच्यावरती परिणाम करते. आणि हा परिणाम कधी कसा केला जातो, तर कधीही शुभ असत नाही, तर तो कुयोग असतोय, कुयोग असतोय. मग या जातकाचा परिणाम त्याच्या ज्यानं जन्म दिला त्याच्यावरती झाला असेल का? तर नक्की झाला असेल, नक्की झाला असेल. याच्या वडिलांची परिस्थिती सुद्धा आज या जातकाची जशी परिस्थिती आहे तशीच झाली असली पाहिजे. आपल्याला याच्यावरती त्या जातकाला आपण विचारलं, विचारल्यानंतर त्यानं उत्तर दिलं, हा भाग ने वेगळा आहे. आज याची परिस्थिती आम्हाला माहीत आहे, पण त्याला हे माहीत नाही आहे, म्हणजे आम्ही सांगितल्यानंतरच नाही तो तो प्रश्न होणार आहे, पण याला हे माहीत नाही आहे की ती सगळं जे नाही जे होतं आहे, म्हणजे हे त्या ह्याच्या आयुष्यामध्ये जे काही हे जी अधोगती होते आहे ती त्या मुलाच्या जन्मानंतर होते आहे, हे मात्र नाही कोण ह्याला माहीत नाही आहे.
ज्योतिषीने काय विचार करतो, बाळ जन्माला आल्यानंतर ते वडिलांना, आईला, आजीला, आजोबांना, दोन्ही साईडच्या यांना शुभ आहे नाही, मामाला वगैरे सगळे तो बघतो, ठीक आहे. पण अशी संतती झाली तर ते तुम्हाला काउंट कुठं करता येणार आहे आणि तुम्ही कसं करणार आहे काउंट? कारण ही जी संतती आहे ही अज्ञात असलेली संतती आहे आणि ही संतती अज्ञात असलेली संतती जगाच्या दृष्टिकोनातून अज्ञात आहे, पण ज्योतिषाच्या नजरेतनं अज्ञात नाही आहे. ज्यो आज ज्योतिषी त्या पद्धतीनं त्याचा अभ्यास करत नाही, हा ही त्याची चूक आहे. आपल्या द धर्मग्रंथामध्ये वेगवेगळे उपाय सांगितलेले आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतेवेळी त्यांना त्यांनी एक परिणामाच्याही त्यांनी परिणामही दिलेले आहेत आणि त्या परिणामातून सुटण्यासाठी त्यांनी उपायही सांगितलेले आहेत. मग ही व्यक्ती आज काय आहे, आज त्या मुलाच्या परिणामामुळं अडचणीत आहे, याची प्रगती होणार नाही आहे. एक लक्षात घ्या. मी परवा एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये मी काय म्हटलं की जातकाचं एखाद्या गरोदर स्त्रीबरोबर लग्न होतं, त्यानंतर त्या जातकाला तितक्याच गंभीर परिस्थितीला तोंड द्यावं लागतं. लग्न झालं, मग ती स्त्री कितीही दिवसाची गरोदर असू दे, तिच्यावर लग्न झालं, लग्न झाल्यानंतर ते लग्न मोडलं, त्याचं दुसरं लग्न झालं, म्हणून त्याच्या पहिल्या जे ज्या स्त्रीबरोबर त्याचं गरोदर असलेल्या स्त्रीबरोबर जे लग्न झालेलं आहे त्या स्त्रीचे परिणाम इथनं निघाले आणि त्याचा परिणाम त्याच्यावरती होणार नाही असं होत नाही. म्हणजे ह्या ठिकाणी का असे परिणाम त्याच्या आयुष्यावर राहतात आणि त्याच्यामुळं काय परिस्थिती निर्माण होते याविषयी मी इकडे सांगितलेलं आहे. आता ह्या पत्रिकेमध्ये आम्ही एक गोष्ट बोललो की याच्या मुलाचा परिणाम याच्यावरती इकडे होतोय, अनैतीतून झालेली संतती आणि अनैतीतून झालेल्या संततीचा त्रास याला होणं. एक लक्षात घ्या, या सगळ्या ज्या काही गोष्टी होत आहेत त्या सगळ्या गोष्टी पितरदोषातून होत आहेत आणि पितरदोष हे तीन हजार चारशे छप्पन प्रकारचे पितरदोष असतात आहेत.
निव्वळ राहून केतूला धरून बडवण्यामध्ये अर्थ नाही आहे, तर त्याच्यामध्ये किती प्रकार आहेत, काय काय योग आहेत आणि ह्या योगातनं होणारे जे परिणाम आहेत हे एकसारखे नाही आहेत, तर हे परिणाम हे वेगवेगळे आहेत आणि या वेगवेगळ्या योगांचा वेगवेगळ्या पद्धतीनं अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. मी आज तुमच्यासमोर एक विषय मांडला. या पद्धतीची पत्रिका मी आज पहिल्यांदाच अशा पद्धतीने मांडून ग्रुपवर टाकतोय. या पद्धतीच्या जर ज्यावेळेला पत्रिका असतील त्यावेळेला मी नक्की तुम्हाला नाही मांडून तुम्हाला त्याचं नाही विश्लेषण करणे करेन. का होतंय, कशासाठी होतंय तेही तुम्हाला सांगेन. माणसाची प्रगती होत नाही आणि ही न झालेली प्रगती आपण ग्रहमानातनं बघत असतोय, पण ग्रहमानातून बघत असतेवेळी या पद्धतीनं देखील की त्याचा विचार करावा लागतो. त्यासाठी आपल्याला त्या जातकाच्या पत्रिकेतल्या ग्रहमानाचा पूर्ण अभ्यास झाला पाहिजे, हे मात्र लक्षात आलं घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आज ज्योतिषशास्त्र चाललंय हे योग्य नाही आहे. आपल्या पारंपरिक पद्धतीनं भारतीय ज्योतिषशास्त्राप्रमाणे हे तर सगळं चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे. पैसा मिळाला आणि पैसा मिळतो या एवढ्या एकातच नाही सगळं कुणी झालेलं आहे. जातक विचारतोय माझं लग्न कधी होणार, पण लग्न झाल्यानंतर ते सुखी होणार का, ते टिकणार का, त्या आयुष्य त्याच्या लग्न मॅरेज लाईफमध्ये नाही काही समस्या आहेत का, हा प्रश्न मात्र तो विचारत नाही. आज खरी गरज जी आहे ती याची गरज आहे. एखाद्या गरोदर स्त्री बरोबर एखादा ज्योतिषी एखाद्या मुलाचं मॅचमेकिंग करतोय. आता त्या मुलीच्या पत्रिकेमध्ये ती गरोदर आहे की नाही हे आपल्याला सांगता येत नाही, हे हे मलाही कबूल आहे. पण हा कळत न कळत झालेला नाही जो एक योग आहे, या योगाचा परिणाम त्या जातकावर, त्या जातकाच्या घराण्यावरती हा होत असतोय आणि ही घटना पहिल्यांदा घडत नाही, हे पहिल पहिली गोष्ट. कारण योग पुन्हा आणि पुन्हा हा भाग असतोय आणि योग पुन्हा पुन्हाची ह्या केसेस आहेत. याच्या आयुष्यामध्ये देखील याचा जन्म जो झालेला आहे तो देखील अनैतिकतेतून झालेला आहे.
आणि याच्यापासून एका मुलाचा जन्म किंवा मुलीचा जन्म झालेला आहे, तो देखील अनैतितून झालेला आहे. म्हणजे याला माहीत आहे पण की ती स्त्री दुसरी आहे. जर का याच्यावरती परिणाम म्हणजे हे परिणाम होतात, हे परिणाम जर काढायचे असतील तर आपल्या शास्त्रामध्ये खूप सुंदर सुंदर गोष्टी सांगितलेल्या आहेत सांगितल्या आहेत. आपण या व्हिडिओचा, या एपिसोडचा सगळा व्यवस्थित अभ्यास करावा आणि अभ्यास करून जर का काही माझ्या त्रुटी जर असतील तर आपण मला जरूर सांगावे. मला फोन केला तरी चालेल, कधीही फोन करा. धन्यवाद.